नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे जनालय एक्सप्रेस मराठी वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Kalyan रेल्वे स्टेशन परिसरामध्ये, Kalyan रेल्वे स्टेशन, Kalyan Dombivli महानगरपालिकेअंतर्गत येणारा स्कायवॉक येथे मोठ्या प्रमाणावरती वेश्या व्यवसाय हा कुठेतरी थांबवण्यात यावा याच्याकरता वारंवार आम्ही मागण्या केलेल्या असून या मागण्या अद्याप देखील पूर्णपैकी संपुष्टात आलेल्या नाही. या विरोधामध्ये या ज्या वेश्या Kalyan शहराचं वातावरण खराब करायला बघत आहेत, हे जे गर्दुल्ले नशेखोर Kalyan शहराची तरुणाई कुठेतरी धोक्यात आणत आहे. Kalyan शहर कुठल्या वाटेवरती चाललेलं आहे? आपण ऐतिहासिक Kalyan शहर बोलतोय, पण खरंच हे ऐतिहासिक Kalyan शहर आहे का? हा राणी कपोते प्रश्न प्रशासनाला करत आहे. प्रशासन डोळ्यावरती मुद्दामून पडदे झाकपणा करत आहे का? हा रोष समस्त कल्याणकरांमध्ये आहे. फक्त माझ्यामध्ये हा रोष आहे असा विषय येत नाहीये. ज्या आपल्या क्वालिफाईड माता भगिनी इथून चालत जात आहेत, जिथे स्वच्छता नाहीये, जिथे धीम्या गतीने एवढी विकास कामं चालू आहेत. अहो, आपण विकास कामाच्या नावाखाली पूर्ण पैसे कमवण्याचा हा काय धंदा केलेला आहे का? हा कुठल्या प्रकारचा धंदा आहे? तुम्ही संत लोकांना आतमध्ये घालता, तुम्ही संत लोकांना जेलच्या कोठाड्या दाखवतात, पण ह्या ज्या वेश्या आहेत या वेश्यांवरती का कारवाई करण्यात येत नाही अजूनपर्यंत? हा प्रश्न राणी कपोते प्रशासनाला करत आहे. हे जे चरस गांजा, आज मी सकाळी सकाळपासून उपोषणाला बसलेली आहे. मी सकाळपासून इथे दुपारी 3-4 वाजेपर्यंत पण गर्दुल्ले पोलिसांच्या समोर गर्दुल्ले बसलेले होते, तरी सुद्धा ठोस कारवाई अद्याप देखील करण्यात आलेली नव्हती. मी कॉल केलाय प्रशासनाला, इकडे स्वच्छता द्या. मी बोलल्यानंतर इथे स्वच्छतेसाठी मोहीम राबवली जाते का? का फक्त मी ज्या परिसरामध्ये बसलेली आहे तेवढाच पट्टा स्वच्छ करण्यात आलेला आहे? हा तुम्ही Kalyan शहराला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहात का?
माझा प्रश्न आहे प्रशासनाला, वेश्या व्यवसाय कधी बंद होणार? आमच्या ज्या माता भगिनी दिवसभर राब राब राबून तिथे राब राब राबून स्वतःचं घर सांभाळतायत, स्वतःचं घर सांभाळून जॉब करून या रस्त्याने चालत जातात, त्यांना कोणत्या नजरेने बघितलं जातंय याची कल्पना प्रशासनाला नाहीये का? हा प्रश्न करतोय आम्ही कल्याणकर. इथे चरस, गांजे, MD powder, गडगुल्ले, ड्रग्ज याचं सेवन केलं जात आहे. कल्याण पश्चिम असू देत किंवा कल्याण पूर्व असू देत, आज मी कल्याण पश्चिम मध्ये बोलून कल्याण पूर्वसाठी सुद्धा आवाज उठवतेय. हा आवाज उठवण्याची वेळ का आलेली आहे? प्रशासन जागे कधी होणार? मुद्दामून पडदे झाकून बसलेले आहे का? इथे माझ्याकडे सकाळी अधिकारी येतात, म्हणा उपोषण मागे घ्या ना. का पहिल्याच दिवशी तुमची हवा टाईट झाली का? मी उठत नसते, काय करायचे ते करा जा. कल्याण शहरासाठी दिलीप कपोतेंनी, माझे वडील दिलीप कपोते यांनी रक्त वाहिलेलं आहे. त्यांची ही लढवय्या कन्या प्रशासनाला चॅलेंज देते. जर का हा परिसर मोकळा श्वास घेण्यासाठी जर का कल्याणकरांना रिकामा व्यवस्थितरित्या शिस्तबद्ध प्रियतेने ठेवला नाही तर ह्याचं आज शांततेने हे होतंय सगळं. उद्या मी कोणाला बोलवणार नाही आता इथून पुढे. 168ची 168ची नोटीस मला बसण्यापूर्वी दिला. मला ACP कार्यालयामध्ये काल 5 तास बसून ठेवलं. 5 तास का बसवण्यात आलं मला कन्व्हिन्स करायला? राणी कपोते अशी हलक्याची नाही आहे की लगेच कन्व्हिन्स होईल. एक लक्षात ठेवा, कल्याण शहरासाठी, ऐतिहासिक कल्याण नगरीसाठी ही आई दुर्गेची लेक सतत प्रयत्न करत आहे. ही दिलीप कपोतेची लढवय्या कन्या सातत्याने पाठपुरावा करत आहे. अहो, हे सुद्धा सांगायला लाज वाटते, इकडून जेव्हा रस्त्यावरनं पावसाळ्यामध्ये नागरिक चालत जातात, गुडघ्या इतक्या पाण्यामधनं नागरिकांना चालत जायला लागलं होतं 2 वर्ष. का बरं? इकडचे सर्व लोकप्रतिनिधी काय झोपले होते का? दिसत नव्हतं का त्यांना? का फक्त आम्ही एकट्यांनी पाठपुरावा करून हे काम करण्याच्या मागे लागलो आम्ही? आज या ज्या सामाजिक संघटना आहेत, या सामाजिक संस्था आहेत, मी कल्याणकर सामाजिक संस्था, आदरणीय नितीन निकम दादा, तुम्हाला यांच्याबद्दल माहिती आहे का हो? ही संस्था सातत्याने गेले काही वर्ष झाले, 8 ते 10 वर्ष झाले, कल्याण शहराला स्वच्छ पाणी मिळावं म्हणून लढत आहे. त्या अशा मोठ्या संस्थेचं, त्या शिष्टमंडळाचं मला मार्गदर्शन तर लागतच आहे, पण मला साथ देखील तेवढ्या जोराने मिळत आहे. शिवाय जागरूक नागरिक फाउंडेशन, आपल्या सर्वांना माहिती आहे का श्रीनिवास घाणेकर कोण आहे? प्रशासनाच्या मागे जी व्यक्ती सातत्याने Kalyan शहरासाठी लढा देत आहे ना, कायदेशीर लढा, ती व्यक्ती म्हणजे श्रीनिवास घाणेकर दादा. त्याच्यानंतर Kalyan खडकपाडा व्यापारी संघटना, माजी नगरसेवक उमेश बोरगावकर दादा ही प्रख्यात व्यक्ती तर आहेत, पण ते उद्योजक जरी असले तरी रसातळाला जाऊन लोकांसाठी काम करणारे व्यक्तिमत्व. अशा सर्व लोकांचा मला पाठिंबा आहे समाजासाठी काम करणाऱ्या. त्याच्यानंतर झाले सामाजिक गुणदार व्यक्तिमत्व कैलास शिंदे. कैलास शिंदे काका म्हणलं तर हे सभागृह गाजवणारी व्यक्ती, महासभा महानगरपालिकेमधली महासभा गाजवणारी व्यक्तिमत्व आहे. साधे सुधे व्यक्ती माझ्या पाठीमागे नाही आहेत. शिवाय आदरणीय शशिकांत दायमाभाई, वालधुनी नदीचं आंदोलन, वालधुनी नदीचं आंदोलन म्हणजे स्वच्छता आणि सुव्यवस्थासाठी सातत्याने प्रयत्न करणारे लोक या जर का अशा गंभीर विषयाला पाठिंबा देत आहे तर प्रशासन का उठत नाहीये? आदरणीय सुदामा गंगावणे दादा, हे तर सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे छोटी जरी गोष्ट Kalyanमध्ये काही अनैतिक होतीये किंवा चुकीच्या पद्धतीने होते तर आवाज उठवणारे सुदामा गंगावणे दादा. थरवळ आडनाव, थरवळकर आडनाव हे डोंबिवलीकरांना काही नवीन नाहीये. गेले सातत्याने 40 ते 50 वर्ष समाजासाठी लढा देणारे अशा थरवळ फॅमिलीमधले थरवळ काकाचा सुदामा सदा थरवळकर काकांचे पुतणे अभिषेक थरवळकर दादा यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा जाहीर केलेला आहे. म्हणजे त्यांचं वक्तृत्व हे तुम्हाला मी जेव्हा क्लिप टाकेल त्यावेळेला त्यांचं वक्तृत्व आणि त्यांचं म्हणणं काय आहे, कळकळ काय आहे, इव्हन त्यांचं तुम्ही फेसबुक अकाउंट जर का बघाल, नॉर्मली ज्या साध्या सुद्धा आपण बोलतो गोष्टी आहेत, जरी ऑन रेकॉर्ड का अशा गोष्टींकडे लक्ष आपण दिलं की बाबा सोशल मीडिया असू दे किंवा प्रॅक्टिकली उतरून काम करणं असू दे, या गोष्टींवरती जर का नजर असेल ना तर ती व्यक्ती अशा लोकांच्या सानिध्यात राहिलेली व्यक्ती काय करू शकते याचा अंदाजा तुम्ही लावा. तर मला एकच म्हणजे आज सकाळी RPIने सुद्धा मोठा पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांचं निवेदन आलेलं आहे की राणीताई तुमच्या या उपोषणाला आमचा मोठा पाठिंबा आहे. शिवाय आपले सामाजिक संस्था म्हणजे ज्या लोकांना डोंगरावरती पाणी, आदिवासी लोकांना पाण्याची समस्या उद्भवतीये, त्यांना पाणी कसं टँकरनी पुरवता येईल, ही हेल्पिंग हँड संस्था सातत्याने काम करत आहे. जे मध्यंतरी आपण बोलू शकतो लावायचे कपडे देण्याकरता अनाथ मुलांना किंवा गरीब मुलांना, त्या सामाजिक संस्था आपल्याला समर्थन असत. अहो, कल्याण रेल्वे स्टेशनला असलेलं आपलं कोर्ट, त्या कोर्टमधल्या सर्व आपल्या ॲडव्होकेट मॅडम ज्या आहेत त्यांचं समर्थन या आंदोलन उपोषणाला आहे. तुम्ही बघाल की एक महिला तयार करणाऱ्या तरुणाईला सुद्धा या गोष्टीचा त्रास होतो. हे आज सही करायला आज इथे का उभे राहिले सांगा तुम्ही मला? याच करता उभे राहिले की कुठे कल्याण शहरामध्ये नवीन पर्व तयार झालं पाहिजे, कल्याण शहरामध्ये नवीन सामाजिक बदल घडून आला पाहिजे. आपण बोलतो समाजसेवा हाच अखंड ध्यास, समाजसेवा हाच अखंड ध्यास. तर सर्वांनी एक लक्षात घ्यावं की आपण कल्याण शहरामध्ये मोठा बदल घडवण्यासाठी सर्वांनी समर्थन द्यावं आणि ह्या गोष्टीचं सगळीकडे प्रचार प्रसार करावा की जेणेकरून प्रशासनावरती हा दबाव आलाच पाहिजे आणि हा बदल झालाच पाहिजे. प्रशासनावरती दबाव आलाच पाहिजे आणि बदल हा झालाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दुर्गाडी माता.